आज आपण अमळनेर रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. डेमो गाडी आलेली बघा रेल्वे स्टेशनवर, बघू शकतात अमळनेर रेल्वे स्टेशन. बीड रेल्वे स्टेशनपर्यंत गाडी लवकर चालू होणार आहे. जवळपास एक महिना लागणार आहे मित्रांनो हे गाडी बीड रेल्वे स्टेशनपर्यंत यायला. एका महिन्याच्या आत कधी बी येऊ शकते आहे, 15 दिवसात बी चालू होऊ शकते मित्रांनो आणि एक महिना बी लागू शकत आहे बीड रेल्वे स्टेशनपर्यंत यायला. आता लगेच नगरच्या दिशेने गाडी जाणार आहे बघा मित्रांनो. आणि बीडपर्यंत चालू झाल्यावर गाडी एकदम बीडवरून नगरकडे फुल जाणार आहे मित्रांनो. गाडी ही पॅक होऊन सध्या पॅसेंजर नाहीत गाडीमध्ये. आणि जेव्हा बीडपर्यंत चालू होईल डेली, ही गाडी तुम्हाला एकच सीट मोकळं दिसणार नाही की आता सध्या सीट मोकळे येतं की पॅसेंजर नाही तर. एक दोन पॅसेंजर आहेत ते खाली इथं बघा. गाडी अजून निघली नाही. 2-3 जण आहेत नगरला चाललेले. आणि जेव्हा बीडपर्यंत गाडी येईन तेव्हा गाडी फुल दिसेन आपल्याला. आणि एका महिन्याच्या आसपास गाडी चालू होणार आहे. 15 दिवसात होऊ शकते आणि एक महिना बी लागू शकत आहे मित्रांनो ही गाडी बीड रेल्वे स्टेशनपर्यंत यायला. पण लवकर येणार आहे, एका महिन्याच्या आत कधी बी येऊ शकते मित्रांनो गाडी. इलेक्ट्रॉनिकचे बी काम पूर्ण झालेलं आहे बघा, बघू शकतात. त्यांचा बी आला. गाडी चाललेली आहे मित्रांनो नगरच्या दिशेने.
12 वाजून 10 मिनिटांनी अमळनेर रेल्वे स्टेशनवर गाडी येते आणि 12 वाजून 45 मिनिटांनी इथून गाडी नगरच्या दिशेने जाते.